हाय, हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो आणि दादांनो. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर बघा, सोना अजून आहे. कालचा कार्यक्रम आपला झाला. काल काय झालं, गावात व्हिडिओ घ्यायला आम्हाला जमलं नाही, त्याच्यामुळं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावातला व्हिडिओ आम्हाला टाकताच नाही आला. तर बघा, सकाळी आज झाली सोना चपात्या करतीये नवरीबाई आमची. नवरीबाई वर बघा. तर बघा. तर बघा, आणि छकू भाजी ती बघा इकडं दिसते का छकू तुम्हाला? छकू हाय कर. तर छकू इकडं भाजू लागते. दोघी जणी चपात्या करत्यात. नाश्ता झालेला आहे. आणि आज मिराजीच्या सवासनी गण आहे, तर आज मी मिराजी का स्वयंपाकाला चालले आता. त्या म्हणल्या तोपर्यंत आम्ही थोड्याशा चपात्या करतो, म्हणजे कुत्र्याला पण होतील काही. त्यो भाकर खात नाही, त्याच्यामुळं कुत्र्याला पण चपात्या बनित्यात त्या काही. आणि काही होत्या ना आपल्या अशाच, कोणी आलं गेलं म्हणजे नाही का.
आमच्या चपात्या राहिल्या.
आज स्वयंपाक तिकडं आहे म्हणल्यावरती जेवण पण तिकडंच आहे मिराजीच्या इथं. तर बघू, दिवसभर तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जे कोणी नवीन आला असेल व्हिडिओला तर त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा.
आमच्या चपात्या.
तर चला भेटू आपण आता मिराजीच्या तिथं. तर चला. इकडं काचरा मावशी काय करते? काय करीत होत्या काचरा मावशी? धुणं धुतलं काय?
मग आता ये.
हा, चला आता मी जाते पोळ्या करू लागायला स्वराच्या त्यांच्या इथं. तर बघा, मी आलेली आता स्वराच्या आणि त्यांच्या घरी मिराजीच्या. तर त्यांच्या इथं गण सवासनी आहे. तर बघा, किर्तू काय करती? हाय कर. बघा काय स्वरा
काय नाही.
मावड्या काय करतो? काय करतो तू? मम्मी काय करते? काय काय झालं? जिजा मावशी काय करता तुम्ही? पुराण वाटीता काय? काय राहिले ग ज्योती?
भजे कुरडई.
डोक्याला काय हात लावते? काटा आला काय?
डोकं दुखायला लागलं.
लागलं का? गोळी आहे का? माझं पण डोकं दुखत आहे अगं.
हा ना, गोळीच नाही.
काय काय राहिले?
पोळ्या करायच्या ते आता.
फक्त आमटी बिमटी सगळं झालं का? तर चला आता आपण पोळ्या करू. ज्योतीने बराचसा स्वयंपाक उरकावलेला आहे आणि मी राजी गेलेला आहे तर परडीला हळदी कुंकू लावायला. तर चला घेऊ स्वयंपाक बनवून आता राहिलेला. ज्योतीने इथं आमटी पण केलेली आहे. सार उकळी आली झालाय बघा सार. आता याच्यावरती इथं चुलीवरती आपल्याला आता पोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आम्ही आणते सामान, पोळ्या पण करून घेते इकडं. तर चला आता इकडं आमची शांत आजी बसलेल्या आहेत. भांडे बिंडे घासून आजीबाई बसलेले आहेत.
नंतर मग मी पोळ्या लाटायला बसले आणि इकडं छायाताई पण आल्या होत्या आणि आखा मावशी पण आल्या होत्या. आम्ही तिघींनी मिळून सगळ्या पोळ्या लाटल्या आणि प्रियांका पण आलेली होती. तर सगळ्या पोळ्या लाटून झाल्याच्या नंतर मग मी घरी गेले. तर तोपर्यंत सोनाचं आवरलं होतं बघा. तिचा भाऊ आला होता गावामध्ये कारण तिला न्यायसाठी. तर मग तिची मी ओटी भरली. आणि बघा ही साडी, हा ब्लाऊज साडीवरला मी रात्रीतून शिवला.
खूप छान दिसत होता तिला, कारण तो पूर्ण ब्लाऊज असा वर्कमध्ये होता आणि साडी तर छान दिसतच होती, पण त्यामध्ये आमची नवरीच छान दिसत होती लई. तर बघा मग तिची ओटी भरून झाली, थोडेसे फोटोशूट केले आम्ही आणि मग तिला जायचं होतं, परत ती येणार होती. तर लई गडबड झाली खरंच. आम्हाला रील पण बनवायची होती, पण ती पण नाही बनवता आली, कारण की तिच्या भावाचा सारखा फोन येत होता, चल ना उशीर होतोय, चल ना उशीर होतोय. त्याच्यामुळं खूप गडबडमध्ये सगळं झालं आहे. तर ती परत येणार आहे, मग परत आपण थोडीशी रील पण बनवू तिच्यासोबत. इथं फोटोशूट केले. मग नंतर नंतर सोना जायला निघाली तर छकू म्हणली का नको ना जाऊ सोनूताई. तर सोनताई म्हणली मी परत येते, बाय बाय. दादाने तिला गावापर्यंत सोडवणार होता बघा इकडं.